शिवरायांचा पुतळा तयार करण्यासाठी गंजलेल्या साहित्याचा वापर, जयदीप आपटेकडून पोलीस चौकशीत माहिती लपवण्याचा प्रयत्न. SINDHUDURG जिल्ह्यातील मालवण राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा दुर्घटना प्रकरणी मुख्य आरोपी असणारा जयदीप आपटे आणि चेतन पाटील या दोघांची पोलीस कोठडी मंगळवारी संपत आहे. त्यामुळे दोघांना सुद्धा न्यायालयात हजर केलं जाणार आहे. बांधकाम सल्लागार चेतन पाटील याला तिसऱ्यांदा मालवण पोलीस न्यायालयासमोर हजर करणार आहेत, तर मुख्य आरोपी शिल्पकार जयदीप आपटे याला दुसऱ्यांदा न्यायालयासमोर हजर केलं जाणार आहे. चेतन पाटील दहा दिवस पोलीस कोठडीत आहे, तर जयदीप आपटे पाच दिवस पोलीस कोठडीत आहे. पोलीस सूत्रांच्या माहितीनुसार अद्याप तपासात अनेक विसंगती असून आरोपी महत्त्वाची माहिती लपवत असल्याने पोलीस कोठडीची मागणी पोलीस आज न्यायालयात करणार आहेत. राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा अवघ्या आठ महिन्यांपूर्वी उभारण्यात आला होता. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नौदल दिनाच्या दिवशी या पुतळ्याचे लोकार्पण केलं होतं. मात्र सव्वीस ऑगस्टला ब्रॉन्झचा हा पुत अठ्ठावीस फुटी पुतळा कोसळला होता. त्यानंतर राज्यभरात संतापाची लाट उसळली होती. पुतळा पडल्यानंतर जयदीप आपटे जवळपास आठ दिवस फरार होता. अखेर पोलिसांनी त्याला कल्याणमधील त्याच्या घराबाहेरून आपटेला ताब्यात घेतलं. जयदीप आपटे याच्या वकिलांनी त्याच्यावरील सर्व आरोप फेटाळून लावलेत. शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे अनावरण करण्यापूर्वी नौदलासह अन्य यंत्रणांनी पुतळ्याच्या कामाची चाचपणी आणि खातरजमा केली होती. त्यानंतर पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं होतं. कोणालाही दुखापत करण्याच्या अनुषंगाने पुतळ्याचं बांधकाम करण्यात आलं नव्हतं. या दुर्घटनेत कोणत्याही पर्यटकाला दुखापत झालेली नाही. त्यामुळे या प्रकरणात जयदीप आपटेवर लावण्यात आलेला हत्येचा प्रयत्न आणि शारीरिक दुखापती संदर्भातील कलमे गैरलागू असल्याचं त्याच्या वकिलांनी न्यायालयात सांगितलं आहे. Bureau report, S B N Marathi, Sindhudurg.